नेण्यासाठी, कारण गेल्या अनेक वर्षापासून ही चळवळ भुजबळ असतील, शेडगे बापू असतील, काकासाहेब थोरात असतील, तर लेंगरे साहेब होते या ठिकाणी. त्याचप्रमाणे त्यांच्यानंतर काही त्या काही वर्षांनी माझ्या मते आधी त्या ठिकाणी आमचे खरमाटे त्या ठिकाणी हे झाले. कारण ही चळवळ ओबीसी चळवळ म्हणजे एक हवेतला एक फुगा होता. ओबीसी मध्ये कोणीच नाही. तर मी धनगराला नेता होतो, कोण माळ्याचा नेता, कोण सनगराचा नेता, कोण तेल्याचा नेता, पण ओबीसी कोण, कोणीच नाही. ज्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी शिर्डीतून घोषणा केली की एकतीस तारखेला मराठा समाज हा जल्लोष करणार आहे, मला समजेना की हा मराठा समाज जल्लोष कशासाठी करणार आहे आणि आपण काय करायचं आहे. आणि ज्यावेळी हा विचार मी केला त्यावेळी मला कळलं की मराठा समाजाला मागणी नसताना सुद्धा त्याला मागासवर्गीय केलेला आहे. बघा, महत्वाचा मुद्दा, सर्वांनी हा मुद्दा लक्षात ठेवला पाहिजे. जे अठ्ठावन्न मोर्चे सकल मराठा समाजाचे निघाले त्यांची मागणी काय होती की आम्हाला आरक्षण हवं आहे, पण आम्हाला कुठल्याही आरक्षणात धक्का लावायचा नाही, कुठल्या गरीब समाजाचं हिसकावून घ्यायचं नाही, आम्ही ओपन कॅटेगरीमध्ये आहोत, आम्हाला पन्नास टक्क्याच्या वरचं वेगळा प्रवर्ग करून आम्हाला आरक्षण हवं आहे, एवढी साधी सोपी मागणी त्यांची होती. आणि त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी मी स्वतः कोल्हापूरला भाषण केलंय. आपल्या सगळ्या ओबीसी सगळ्या समाज भटके मुक्त सगळे त्यांच्या मोर्चामध्ये होते, पाणी वाटलंय, जेवण वाटलंय ते आपल्या लोकांनी. मग अचानक काय झाले, अचानक हा समाज जो आहे हा समाज मागासवर्गीय का? त्यावेळी हे माझ्या माझ्या बुद्धीला पटेना ही गोष्ट की गायकवाड कमिशन नेमला काय, पाच हजार पानाचा अहवाल तीन महिन्यात बनवला काय, तो न वाचता तो अहवाल एका दिवसाच्या अधिवेशनामध्ये तो मंजूर पण केला. आणि एसईबीसी नावाचा कायदा जो आहे तो कायदा एकतीस तारखेला त्या ठिकाणी पारित करून देवेंद्र फडणवीसांनी सांगितले एकतीस तारखेला मराठा समाज हा जल्लोष करणार महाराष्ट्रातला. त्यावेळी मला हे खबर कळलं की हे मागासवर्गीय गणित काय, आणि त्यावेळी असं कळलं की हे मागासवर्गीय एकदा जर आयोगानं नेमलं आणि एकदा ते मागासवर्गीय झाले की पुन्हा मागासवर्गीय समाजातून काढण्याची प्रक्रिया जी आहे ती त्याच्यापेक्षा किचकट आहे. आणि एकदा हा मराठा महाराष्ट्रातला मराठा समाज एकदा मागासवर्गीय झाला की तो आपल्या भोकाची सात पिढ्या झाले तरी तो आपल्या भोकात उतरणार नाही. हे ज्यावेळी मला कळलं त्यावेळी मी प्रेस बोलवली आणि सांगितले की देवेंद्र फडणवीस साहेब एकतीस तारखेला मराठा समाज जल्लोष करणार असेल तर त्याच दिवशी महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा आक्रोश केल्याशिवाय राहणार नाही.
देवेंद्र कळलं हे कशासाठी मी बोलतोय मी? तेवढं आम्ही पन्नास टक्क्याच्या वरचं दिलंय, सोळा टक्के आरक्षण एसईबीसी दिलं, पण तुम्ही मागासवर्गीय कशासाठी केलंय? कारण त्यांना माहिती आहे देवेंद्र फडणवीस हा एकट्या इतका हुशार आणि चतुर पाणी, त्यांना एकट्यालाच माहिती होतं की सोळा टक्के जी कॅप आहे, पन्नास टक्क्याच्या वरचं सोळा टक्के टिकणार नाही म्हणजे नाही, इंदिरा साहनीच्या केसला म्हणा. पण हे घटनात्मक आयोगानं मागासवर्गीय केलेला समाज जो आहे त्याचं मागासवर्गीय असेल ते हे कोणीच काढू शकणार नाही. आणि तो वन्स बॅकवर्ड ऑलवेज बॅकवर्ड, आणि सुप्रीम कोर्टच्या आदेशाने तो समाज जो आहे you go to backward quota म्हणून सांगितलं असतं. आणि बॅकवर्ड कोटा कुठला? एससी मध्ये जाता येत नाही, एसटी मध्ये जाता येत नाही, तर ते कोर्टाच्या आदेशानुसार हे आपल्या लोकांनी हे ओबीसी मध्येच आले असते. आणि तिथंच आम्ही विरोध केला. त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध याचिका दाखल करायला एकही ओबीसी बांधव तयार नव्हता. या ठिकाणी मंगेश ससाणे त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी एक याचिकाकार तयार केला. काय नाव त्याचं? कमलाकर दरवडे नावाचा एक माळी समाजाचा एक कार्यकर्ता तरुण तयार केला आणि ती याचिका आम्ही दाखल केली. आणि सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही एसईबीसीला आम्ही हे चॅलेंज केलं नाही. चॅलेंज कशाला केलं तर फक्त हा जो मागासवर्गीय जो आहे हा मराठा समाज मागासवर्गीय कसा नाहीये, गायकवाड कमिशन हे फ्रॉड आहे, Gaikwad commission is a fraud on constitution हे आपल्या वकिलांनी ज्यावेळी सांगितलं की पाच मिनिटामध्ये त्या कायद्याला स्थगिती देण्याचं काम या सुप्रीम कोर्टामध्ये झालं. आणि नंतर हा कायदा जो आहे आपण मल्लापुरे नावाच्या हायकोर्ट जज त्यांचा सल्ला घेतला आणि त्या ठिकाणी मंगेश ससाणे असेल, मल्हारराव ढोले पाटील असतील, यांनी छातीचा कोट करून त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाला लढला. आणि हे हे जे मागासवर्गीय देत आहे ते सुप्रीम कोर्टाने पाच मेच्या आदेशानुसार स्पष्ट सांगितलं की महाराष्ट्रातला मराठा समाज हा मागासवर्गीय नाही, तो मागासवर्गीय निकष पूर्ण करत नाही, तो कुणबी आणि कुणबी आणि मराठा एकच आहे असे रिकमेंडेशन त्या अहवालामध्ये केलं होतं, तेही सुप्रीम कोर्टाने खारिज केलं. म्हणजे अनेक आयोगाने नाही म्हणून सांगितलं होतं, पण पहिल्यांदा पाच मे दोन हजार एकवीसच्या निर्णयामध्ये हा मराठा समाज मागासलेला नाही हे सुप्रीम कोर्टाने त्यावेळी सिद्ध केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचं कंबरडं मोडण्याचं काम कुणी केलं असेल तर आमचे मंगेश ससाणे आणि त्यांच्या टीमने त्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये केलेलं आहे. आणि ते एवढं मोठं काम झालेलं आहे की त्यानंतर मराठा समाज आज सुद्धा आणि आता पुन्हा दहा टक्केचं आरक्षण दिलेलं आहे, ते सुद्धा मागासवर्गीय तो आपला आहे. सुप्रीम समिती नेमली, दोन महिन्यामध्ये सगळ्या परत अहवाल घेतले आणि परत आता मागासवर्गीय केलं आहे. पण पुन्हा हे सुप्रीम कोर्टामध्ये टिकले नाही आणि म्हणून जरांगे जे आहे, जरांगे म्हणतात की हे दहा टक्के आरक्षण जे आहे हे दहा टक्के आरक्षण टिकणार नाही, आम्हाला फक्त कुणब्याचे दाखले पाहिजे आणि कुणब्याचे दाखले नाही दिली की आम्ही सुट्टी देणार नाही, आम्ही ह्याला पाडू, आम्ही त्याला पाडू, आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडू, नाव घेऊन पाडू, ओबीसी नेते सगळ्यांना आम्ही पाडू, भुजबळांना पाडू, जे काय म्हणायचे ते म्हणलं जातो. पण एक लक्षात ठेवा की जोपर्यंत हे ओबीसी नेते हे सगळे एक दिलानं ही लढाई लढत आहेत तोपर्यंत आपल्या ओबीसी आरक्षणाचा धक्का सुद्धा लागण्याची हिंमत कुणी करणार नाही. कारण आता नवीन योद्धे आता त्या ठिकाणी आलेले आहेत, त्या ठिकाणी हाके असतील, त्या ठिकाणी वाघमारे असतील आणि ही तरुण मंडळी आलेली आहेत. आता यांच्या मागे आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे, यांच्या पाठीवरती थाप दिली पाहिजे. कारण आता कुठलाही लढा जो आहे, कुठलाही संघर्ष जो आहे तो म्हाताऱ्या माणसामुळे होत नाही. तुम्हाला मी जरी खणखणीत दिसत असलं तरी मी सदुसष्ट वर्ष वय आहे, भुजबळांचं वय पंच्याऐंशी वर्ष झालेलं आहे, बावकरांचं वय सत्तर वर्ष आलेलं आहे. म्हणजे ही आतापर्यंत जी ओबीसी चळवळ ज्यांनी चालवली ती सगळे वयातून बाद झालेले आहे. आणि म्हणून ही चळवळ जी आहे आता हाके तुमच्या हातात घेतलेली आहे. तुम्हाला सगळ्या शुभेच्छा आहे. आम्ही पट्टणकोडला जाऊन बिरोबाचा भंडारा लावून आम्ही आलेलो आहे. तो भंडारा त्यांच्या कपाळी लावलेला आहे, बिरोबाच्या नावाने चांगलं आम्ही म्हणलेलं आहे. उद्या आरेवाडीच्या बिरोबाचा भंडारा सुद्धा आम्ही हाकेंच्या कपाळाला लावणार आहोत. आणि ही चळवळ जी आहे ही चळवळ हाके असतील, ससाणे असतील आणि आमचे वाघमारे असतील यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ही चळवळ पुढे देशाला लढली जाईल. कारण आता हे आमचे तरणे बाण योद्धे आहेत, हे ना थकणार नाहीत, ना उतरणार नाही, ना मतणार मारणार सुद्धा नाही. या ओबीसी समाजाचं ही चळवळ मात्र अभेद्य चळवळ एका टक्क्याला सुद्धा धक्का ही मध्ये लागू देणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय मल्हार.